चे आदरणीय उद्योगपती तथा भावी नेते आदरणीय चमकेरी साहेब हे आमच्या शाळेला भेट देण्यासाठी आलेले आहेत. मी शाळेच्या वतीनं प्रथमतः त्यांचं हार्दिक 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 असं स्वागत करतो आणि मी त्यांना सांगू इच्छितो की आमच्या गावामध्ये इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंत जिल्हा परिषदेची मराठी शाळा आहे. त्या ठिकाणी साधारणपणे एकशे सत्तर एवढा पट आहे. आमच्या इथं मुलांना बसण्यासाठी पुरेशा खोल्या म्हणजे आठ नऊ खोल्या देखील उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आमच्याकडं आता शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी आम्ही इथं एक सात आठ जण शिक्षक कार्यरत आहोत. परंतु भौतिक सुविधेच्या बाबतीत जर आपण विचार करायला गेला तर आपल्या शाळेसाठी मॉडेल स्कूल या उपक्रमाअंतर्गत खिडक्या, सर्व वर्गांची खिडक्या दुरुस्ती, त्याचबरोबर ते बाहेरून आतून असं पांढऱ्या रंगाची रंगोटी रंगरंगोटी झालेली आहे. परंतु बाहेरच्या बाजूला ज्या पूर्ण पांढऱ्या भिंती दिसतात त्या पांढऱ्या भिंतीच्या ठिकाणी जर रंगोटी हा बाह्य सजावट, कसलं बाला पेंटिंग म्हणतात त्याला आमच्या जिल्हा परिषदेच्या भाषेमध्ये, किंवा चित्र काढणं, रंगरंगोटी करणं, त्याची एक अत्यंत आवश्यकता आहे.
भाला पेंटिंग, भाला पेंटिंग, भाला पेंटिंग,
आणि दुसरी एक महत्त्वाची शाळेसाठी आम्हाला अडचण अशी आहे की आमच्याकडे पाचवी सहावी सातवीचे वर्ग आहेत, परंतु पाचवी सहावी सातवीच्या वर्गाला बसण्यासाठी आमच्याकडे बेंचेस नाही आहेत. मग आम्ही एकदा पाठीमागं सुरडी हायस्कूलमध्ये गेलेलो, तर आमचं गट संमेलन ज्यावेळी असतं त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, सांगलीवाडी या ठिकाणावरून त्यांनी तीन हजार रुपयाला मजबूत असे, आपल्याकडे जतला वगैरे महाग बेंच मिळतात, परंतु सांगलीवाडी या ठिकाणी तीन हजार रुपयाला दंडात म्हणजे आठवी नववी दहावीचे विद्यार्थी पण बसल्यानंतर नाही मोडतील एवढे असे ताकदवान मजबूत बेंच त्यांनी उपलब्ध करून घेतलेले आहेत. आणि आम्ही पाठीमागे चौकशी पण केलं जरा सांगलीवाडी या ठिकाणी, तर साधारणपणे तीन हजार किंवा अठ्ठावीसशे एकोणतीसशे किंवा तीन हजार शंभर या रेंजमध्ये आपणाला एक बेंच चांगले मिळू शकतात. तसं आमच्या वर्गासाठी पाचवी सहावी सातवीच्या मुलांना बसण्यासाठी पन्नास बेंचेसची देखील आवश्यकता आहे. त्याचबरोबर एखादा वर्ग कॉम्प्युटर वर्ग जर करायचा म्हटला तर साधारणपणे आमच्या विद्यार्थ्यांसाठी एक पाच संगणकाची किंवा कॉम्प्युटरची गरज देखील आहे आणि आमची गरज आदरणीय नेते मंडळींनी पूर्ण करावं.
जिल्हा परिषद अंतर्गत जी सोळा गावं येतात संपूर्ण मुचंडी जिल्हा परिषद अंतर्गत, ती एक ज्ञान पंढरी व्हावं आणि मी विज्ञानवादी राजकारणी असल्यामुळं सायन्सवर माझं ज्यादा भर असल्यामुळं प्रॅक्टिकल राजकारणाला किंवा करायला मला आवडते. त्या अनुषंगानं सुसज्ज असं मुला ग्रंथालयासाठी जी पुस्तकं मागाल ते मी विनामूल्य बाळूमामा फाउंडेशन आणि राजप्रतिष्ठा वतीनं देईन असं मी आज ग्वाही देतो. त्यानंतर जी सोळा गावामध्ये समस्या आहेत, बेरोजगाराची असतील, शेतकऱ्याची असतील, सुशिक्षित असतील, अशिक्षित असतील, महिलांचं असतील, तरुण मुला मुलींचं असतील, जे का प्रश्न असतील, तुम्हाला एक माझं विनंती आहे, फक्त तुम्ही लेखीमध्ये मला एक कागद द्यायला पाहिजे कुठल्याही गोष्टीचं, काय जी समस्या आहे, मग त्या कागदाला धरून आपलं ऑफिस तुम्हाला सहकार्य करेल टोटली. होत असलं तर तुम्हाला डायरेक्ट पत्र येईल झालं म्हणून, नाही होत असलं तर का झालं नाही म्हणून ते सुद्धा तुम्हाला पत्र येईल, असं मी व्यवस्था केलेलं आहे. सोळा गावाचं सोळा बॉक्स फाईल्स मी तयार करून ठेवले. त्यामुळे तुम्ही जी तुमची मागणी आहे शब्दात बोलण्यापेक्षा मला लेखीमध्ये द्या किंवा एक पी डी एफ करा हँडरायटिंगमध्ये, जे शक्य आहे ते मी स्वतः करेन, माझं कंपनी करेल. त्यानंतर आत्ताचे जे आमदार आहेत गोपीशेठ, ह्यांना एखाद ही एवढा विषय नाही, ह्याच्यापेक्षा मोठा विषय जर काय असला तुम्ही सांगा, त्यांच्या थ्रू सुद्धा मी मदत करायला तयार आहे कधीही कुठेही. त्यामुळे तुम्ही आता इथून पुढं निवांत राहावं. कुठलीही समस्या आली तर मी मला फक्त आठवण करा आणि मला डायरेक्ट फोन करा. मी वीस बावीस तास करणारा कार्यकर्ता असल्यामुळं, मी मला हे समाजकारण करायला आवडत असल्यामुळं मी कधीही तुम्हाला नाराज करणार नाही आणि कुठल्या गोष्टीत रिस्पॉन्सिबिलिटी मी घ्यायला तयार आहे. जे होते ते करणार, जे होत नाही का होत नाही ते तुम्हाला डायरेक्ट मी कारण सांगणार. त्यामुळं आपल्यापाशी असा विषय नाही की बाकीचे पुढारी एखाद्या वेळी तुम्हाला म्हणले असतील हे करू ते करू, स्वभाव आपलं तसं नाही. जे होतंय ते होतंय, नाही तर नाही होत, नाही होत तर का होत नाही ते बी आपण कारण सांगू. पण तुम्ही जी आता मागणी केली ही बऱ्यापैकी मी विचार करून ह्या गोष्टीचा सगळ्यांना मागणी पूर्ण करू, आमदार साहेबांना धरून व्यक्ती साहेब मला एवढं मागणी पूर्ण करणं शक्य होणार नाही, तर काय तर खोटं बोलून जाऊन नंतर मग पळ पळ करणार मी कार्यकर्ता नाही. मला इथून पुढे राहिलेलं आयुष्य टोटली समाजकारण करून घालवायचं आहे. त्यामुळं माझं प्रतिमा किंवा तुमचं प्रतिमा व्यवस्थित उत्तरोत्तर वाढत कसं जाईल ह्या दृष्टीने माझा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळं दुसरी एक गोष्ट आहे, माझी जी आता मुलं शिकतात केम्ब्रिज बोर्ड म्हणजे यू के युनायटेड किंगडम, इंग्लंडचं ते एक मोठं युनिव्हर्सिटी असल्यामुळे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी, केम्ब्रिज युनिव्हर्सिटी, असं काय करता येईल त्या धर्तीवर थोडंसं प्रयत्न करा. आता तुमचं जे एम आर बघतोय हे थोडंसं मला ॲडव्हान्स वाटलं सगळ्या गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर, त्यात अजून बी बरंचसं सुधारणा करायला तुम्हाला संधी आहे. कुठल्या अँगलनं तर मुलं जास्तीत जास्त कसं संगणकमध्ये साक्षर होतील, त्यांना कसं त्याचं टेक्नॉलॉजी गोडी लागेल. उदाहरण द्यायचं झालं तर या टेक्नॉलॉजी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही जी आता गोष्ट सध्या आहे जगभरात, त्या गोष्टीला धरून जो जाईल तोच पुढे जाणार आहे. पहिलं म्हणजे वाचायला शिकायला पाहिजे, वाचलं तर सगळं वाचलं, देश वाचला. त्यामुळे एक वाचनाची गोडी लावा आणि तुम्ही एक अद्ययावत लायब्ररीचं सगळं सोयी सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर उभं करा. ते पुस्तकं मात्र तुम्ही किती बी मागा, मी कधीच तुम्हाला नाही म्हणणार नाही. कारण ही जी सोळा गावं येतात मुचंडी जिल्हा परिषद गटाअंतर्गत, ह्याला मला एक रोल मॉडेल बनवून ते सव्वाशे गावात मला पोचवायचं आहे. त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त सायन्सवर पुस्तक मागा, शेतकरी वर्गावर मागा किंवा आध्यात्मिक मागा, समाजकारणावरती मागा, वेगवेगळे काय वेगवेगळं अजून इथं काय अडचण असल्या किंवा आता शेतीमध्ये बी सुद्धा बरेचशा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, त्यामुळे शेती संदर्भात काही पुस्तक मागवा. आणि मी कन्हेर मठाचा काळेश्वरचा भक्त असल्यामुळे, शिष्य असल्यामुळं जे कन्हेरी मठात प्रकरण राबवलं जाते, आदमापूर असेल कन्हेर, तसं प तसं सगळे प्रयोग माझ्या मळ्या मळ्यामध्ये कोळगिरी या गावी मी मंदिर बांधले बाळूमामाचं स्वखर्चातून, तिथं शेतकऱ्यासाठी राबवलं जाणार आहे इथून पुढं. मी सध्या तिथं आंबा लागवड केले, सुपारी लागवड केले, भाजीपाला लागले, सेंद्रिय पद्धत आणि जरा टेक्नॉलॉजी आच्छादित शेती म्हणजे काय संरक्षित शेती शेडनेट शेडनेटमध्ये ती केल्यामुळे काय होईल, पाण्याची बचत, मेंटेनन्स बचत होईल, मॅनपॉवर कमी लागेल. बऱ्याचशा गोष्टी संकल्पना माझ्या मनात आहेत, पण ते कधी प्रॅक्टिकल उतरणार तुमच्या सर्वांची मला गरज आहे. त्यामुळे तुम्हाला एक नम्र विनंती आहे, आव्हान आहे, तुमची शाळेची सहली वगैरे आमच्या बाळूमामा देवस्थानपाशी कोळगिरी गावी आणा, तिथं प्रॅक्टिकल बघा मी जे बोलतो खरं आहे का नाही. आता थोडी सुरुवात केली आहे, तिथं गोशाळा होणार, मेंढीपालन होणार आणि वेगवेगळे प्रॉडक्ट सेंद्रियमध्ये देशीमध्ये तिथं प्रोडक्शन करणार, थोडक्यात रामदेव बाबासारखे प्रॉडक्ट. त्यामुळं इथून पुढं जी आता सोळा गावं जे मी आता प्रयत्न करतोय त्या गोष्टीला धरून सगळ्यांनी सव्वाशे गाव सुद्धा ते करणार एवढं मला हमी आहे. पण शेड्याळ मध्य मध्यबंधू गाव असल्यामुळं आणि माझं जवळचं गाव असल्यामुळे नातेवाईक इथं भरपूर आहेत, आमचा समाज मोठा आणि सर्व समाज आहे आणि इथं राजकारणाचं एक सस्पेन्स आहे, त्यामुळे इथे एक राजकीय पॉवर असं मला वाटतं एकंदरीत. सगळं आता बघून आलो, जाधव असतील, तुम्ही असतील, त्यामुळे इथं भविष्य चांगलं आहे सगळ्याचं. कारण मुळात इथं द्राक्ष बागा सुद्धा प्रगतशील शेतकरी आहेत इथं द्राक्षामध्ये, त्यामुळे शेतीचं जी ओढ आहे त्या ओढीला मी एक टेक्नॉलॉजीचं रूप देणार आहे. टेक्नॉलॉजी म्हणजे काय, आपण इस्रायलचा सीधा इस्रायलचा अभ्यास करायचा काय की मी माझं एक स्वप्न आहे, सोळा गावातले सोळा लोक मी इस्रायलला नेणार आहे, महिना दोन महिना तीन महिने ट्रेनिंग देणार. एक वाळवंटाचा देश जगातला माझा आवडता देश आहे इस्रायल, मग ती देशासाठी इथं काय करता येईल का असं मी एक माझं प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे इथून पुढं शेतकऱ्यासाठी मला भरपूर काय करायचं आहे, म्हणजे आता तोट्यात शेती कसं फायद्यात येईल, किंवा एखादा जोडधंदा म्हणून गोपालन असेल, दुधाचा धंदा असेल, इतर भरपूर धंदे करण्यासारखे ते कसं करता येईल आणि शेतकऱ्यापर्यंत तळागाळात कसं पोहोचता येईल, आणि जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, केंद्र शासन, महाराष्ट्र शासन, ग्रामपंचायत जे जे वेगवेगळ्या योजना आहेत कसं ते थेट जनतेपर्यंत गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचता येईल त्या दृष्टीने सुद्धा आपला प्रयत्न राहणार आहे भविष्यामध्ये. त्यामुळं आता इथून पुढं आमदाराच्या रूपानं जे आज सगळं काम चालू आहे संपूर्ण तालुक्यात पाण्याच्या विषयाला इथं सगळे प्रश्न त्याला सुद्धा एक मी बी हातभार लावणार आहे. त्यामुळे आमदार आता तगडा असल्यामुळं गोपीशेठ आम्हाला बी आता निवांत आहे, त्यामुळे आम्हाला कशाची भीती नाही. जागेवर निर्णय होतात फटाफट, कुठलाही जावा तुम्ही ऑफिशियल जावा, लिगल असू दे अनलिगल असू दे, शेतीसाठी आम्ही प्रत्येक कायदा मोडू पण नियमाचं कारण सांगून आम्ही शेतकरी कुठल्याच व्यक्ती व्यक्तीला आम्ही नुकसान नाही करणार, असं असा आपला एक स्वभाव पिंड आहे. त्यामुळं इथून पुढं जे होणार आहे त्या गोष्टीत मला प्राधान्य शेडकरांनी मदत करायला पाहिजे. थोडक्यात काय, माझं मुळात पिंड समाजकारणाचं आहे, राजकारणाचं होईल नाही मला माहीत नाही, कारण मी सरळ मार्गी आहे. त्यामुळं मला बरं राजकारण सक्सेस झालं काय नाही झालं मला काय फरक पडणार नाही, कारण माझी कंपनी मोठी आहे, मी सुद्धा आता फायनान्शियल मजबूत आहे. माझ्यासारखं जी सुविधा मिळते माझ्या कुटुंबाला, तसं प्रत्येक गरीबाचं गरीब कसं मिळता येईल सगळं सुविधा आणि सगळं समाज कसं पुढ पुढं जाईल आणि नाव लौकिक होईल यात सुद्धा मला आनंद आहे. त्यामुळं थोडंसं तुम्ही सुद्धा शिक्षक वर्ग असेल, प्रगतशील शेतकरी असतील, खास करून महिला पण असतील, सगळ्या लोकांना एक गट तयार करा. तुम्ही सामूहिक शेती करता येईल का, किंवा एखादा सदस्य शेतकरी जर असला तरी त्याला कुठलं टेक्नॉलॉजी वापरलं तर त्याचं एक आदर्श शेती ते बघायला लोक येते त्यांच्या त्या आपल्या गटातले, आपल्या तालुक्यातले. हा बी तुम्ही प्रयोग करून बघा. आणि इतर जे इतर काय प्रश्न आहेत मग ते वेळेवर कसं अडचण येतील त्यासाठी आम्ही तुम्हाला सहकार्य करूच. त्यानंतर अजून एक विषय म्हणजे काय, आता शाळेसाठी जे वह्या असतील किंवा एखादं स्टेशनरी असेल, जे काय असेल ते असेल, माझ्याकडे कंपन्या भरपूर आहेत डोनेट करणारे. त्यामुळे तुम्ही मला एक मुलांचं संख्या द्या मला, पहिली ते सातवीची मुलं मुली आहेत ना, टोटल एक संख्या द्या आणि सगळं लेखीमध्ये द्यायचं, फोन करा, पण मला लेखी असल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. त्यामुळं माझं काय एवढं स्वप्न आहे, बाकी काय नाही. शाळा सुधारलं तर आपलं देश सुधारलं, ह्या तत्वावर धरून जाणारा एक कार्यकर्ता असल्यामुळं तुम्ही सुद्धा त्याचा लाभ घ्यावा. माझं बी आणि मला बी थोडंसं आनंद होतो, सांगायला आनंद होईल. हे माझ्या जिल्हा परिषद गटातले सगळ्या गाव आहे, त्यामुळे मला बी अभिमान वाटेल. असं काय आपण इथं पुढे भविष्यात काम केलं जाईल. त्यामुळं सर्वांना माझं एकच नंबर आव्हान आव्हान आहे, विनंती आहे, तुम्ही एकत्र या आणि एकी दाखवा, मी तुमच्या साथीला हाय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.